नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व तसेच उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 5 फेब्रुवारी 2025. बाजार समिती मुरुम आवक 199 क्विंटल, कमीत कमी दर 3254, सरसंद्राई 3740, जास्तीत जास्त दर 3972 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती उमरगा आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2810, सरसंद्राई 3420, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील.